करायला तयार आहे सर. आणि म्हणून मला तुम्हाला एक विनंती करायची आहे की आता एक चांगली इंडस्ट्री जर उभी करायची असेल सर, तर आम्हाला एक चिंता होती की हे शर्माजी म्हणतात सर की मैं दस हजार करोड के लगाऊंगा, हे औरंगकर सांगतात मैं पाच हजार करोड के लगाऊंगा. अरे दहा हजार आणि पाच हजार कोटी लावायला तेवढं बांबू तर पाहिजे ना, तर माणसाला लाव काय मध्ये जेव्हा होईल तेव्हा तेवढं बघून, पण बाहेर तर काही आहे का? तर बाहेरच्यासाठी मी परेशान होतो सर. आमच्या लातूरचाच एक माणूस आला, कुठे कंदकुर्ते का सर, हे माणूस टाटाला आणि बजाजला ब्रेक सिस्टीम देते सर. हाय कारभारी आमच्या गावचा, ऐकलं का? पण संभाजीनगरमध्ये येऊन सगळ्या फॅक्टरीला ब्रेक सिस्टीम देते आणि ते शेतकऱ्याचं लेकरू असल्यानंतर त्याचं डोकं पुन्हा शेतात गेलं. आता त्यांनी बांबूपासून चारकोल बनवायचं चायनाला जाऊन मशिनरी बघून आले सर. आणि पाचशे एकर बांबू जर असेल तरी पंधरा कोटीची इंडस्ट्री लावता येते, हे त्यांनी बघून आले. बघून आलो ना, बघून आलो ना. हा, आणि पहिली इंडस्ट्री ते स्वतः टाकायला तयार आहे सर. जर तुम्ही जर म्हणलो तर कधी त्यांना मी घेऊन येतो. आणि असं जर झालं तर तुम्हाला प्रत्येक गावात एक एक मशीन आणि ते चारकोल कोण खरेदी करणार माहितीये का? जे एस डब्ल्यू सारखं स्टील फॅक्टरी, बरोबर आहे का? आणि जे के टायर सारखी, त्यांच्या तोंडातले मी शब्द ऐकलेले, सगळे स्टील फॅक्टऱ्या आता ग्रीन स्टील तयार करायला तयार झालेले आणि त्यांना हा? वा- वाजवा टाळ्या की सगळे महानिर्मितीचे प्रकल्प आणि त्या खात्याचे म्हणजे देवभाऊच आहेत. आता देवच आमच्या संघ असल्यावर आम्हाला कोणाला काही गरज नाही. आणि म्हणून की साहेबांना सगळे विषय माहिती आहे त्यांना.